नमस्कार शेतकरी मित्र, आज आम्ही आलो आहे आस्तगाव, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर, पूर्वीचे अहमदनगर. आणि इथले प्रगतशील शेतकरी आहेत
संतोष.
संतोष सखाराम नळे. आणि त्यांना आपण एक 7-8-10 दिवसापूर्वी आपलं मॅजिक साईजर भूमी चार्जर टेक्नॉलॉजीचं दिलं होतं. तर व्हिडिओ पण आहे, आपण त्या पाठीमागच्या व्हिडिओचा आणि ह्या व्हिडिओचा आपण डिफरन्स घेणार आहे. आणि आपण सुरुवातीला त्यांना म्हटलो होतो तुम्हाला डेमो प्लॉटवर देतो, त्यांनी सुरुवातीला कसं व्यवस्थापन केलं, काय केलं, आपण त्यांनाच विचारूया. पण आपाचं मला म्हणणं आलं का साईज होत नाही जेवढी पाहिजे किंवा त्या प्रमाणात पाहिजे त्या प्रमाणात होत नाही. मग मी आपण त्यावेळेसच म्हटलं होतं तुम्ही डेमोसाठी एक 5 लिटरचा मॅजिक सायझर घेऊन जा. आता सुरुवातीपासून त्यांनी काय डोस भरले, आपलं काय भूमी अमृत वगैरे भरलेलं नाही. म्हणजे आम्हाला व्हिडिओमध्ये सांगायला आनंद वाटेल का जे आहे ती सत्यता मांडतो आम्ही. असं नाही का मग आमचं वापरलंय नाही, आमचं वापरलंच नाही आणि आम्ही सांगतो का भूमी अमृत वापरलंय, बिलकुल असं नाही. पण स्टेजला तिसऱ्या महिन्यानंतर जे सेटिंगचा पिरियडचा जो पिरियड राहत असतो तर त्या टायमिंगला त्यांनी मॅजिक सायझर वापरले. तर बदल काय झाला किंवा पहिल्यापासून त्यांनी काय व्यवस्थापन केलं आपण त्यांनाच विचारूया. नमस्कार सर.
नमस्कार.
नमस्कार. हे किती टोटल क्षेत्र किती आहे सर?
1 एकर.
टोटल झाडं म्हणजे किती?
हो, 400 झाड आहेत.
400 झाडं आहे. आणि किती वर्षाचं आहे?
हे तिसऱ्या वर्षाचं.
तिसऱ्या वर्षाचं. अच्छा. आता याला सुरुवातीपासून तुम्ही बेसल डोस काय टाकेल याला पहिल्यापासून?
10 26 26.
किती?
10 26 26.
10 26 26. प्रत्येकी झाडाने किती हे केलेलं आहे?
हे 1.5-1.5 किलो.
10 26 26. अजून दुसरं काय टाकलं त्याच्यामध्ये? शेणखत.
शेणखत वापरतो.
अच्छा, ओलं शेणखत टाकलं होतं का कोरडं?
कोरडं.
म्हणजे कुजलेलं टाकलं होतं थोडक्यात.
हो.
अच्छा, बरं. त्याच्यानंतर पाणी व्यवस्थापन कसं केलं मग?
ड्रिपवर सुरुवातीला 4 तास चालवलं.
बर
त्याच्यानंतर दिवसाआड 4-4 तास 3 दिवस चालवलं.
बर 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 हा, अच्छा, बर. सेटिंगच्या टायमिंगला सगळं व्यवस्थित सेटिंग वगैरे झाली. आता फळाची जर संख्या पाहिली तर साधारणतः किती फळं असतील तुमचा अंदाजे?
हो. एका झाडावर 2 कॅरेट निघले हिशोबाने.
म्हणजे किती तरी संख्या किती असेल?
100 सव्वाशे.
अच्छा. आता शेतकरी मित्र, याच्यातून एक संदेश असा आहे की मी रोज प्लॉट व्हिजिटला राहतो, मुळीवर काम करतो थोडक्यात, म्हणजे जमिनीचा सेंद्रिय कर्ब कसा वाढेल मी सरांना तेच सांगेन. पुढच्या वर्षी त्यांनी आता आपला रिझल्ट बघून ते म्हटले आता पुढच्या वर्षी आपले खतं वगैरे आपण व्यवस्थापन करूया. तर आपण आता हे सगळे प्रगतशील शेतकरी त्यांच्या पुढे मी बोलणं उचित नाही, पण माझा रोजचा जो अनुभव आहे तो अनुभव सांगेल. तर सर जसं म्हणतात का 100 एक फळं असतील, पण आता आमच्या पाठीमागचे आपले जे भूमी अमृत भूमी चार्जर लिक्विड वापरणारे बेसल डोसला खाली सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी जे आपण भूमी चार्जर आणि भूमी अमृत देतोय, तर त्याच्यावर जे शेतकरी काम करतात आपले लिक्विड वगैरे किंवा खतं वापरून, तर प्रत्येक झाडाची सेटिंग जर पाहिली तर जवळजवळ 250-300च्या पुढं फळ राहतं. आणि सगळ्यात महत्वाचं झाडामध्ये डाळिंबाला फ्युचरमध्ये म्हणजे भविष्यामध्ये सगळ्यात मोठा प्रॉब्लेम यायचा जो राहतो तो निमेटोड. निमेटोड हा दोन गोष्टीमुळे येतो शेतकरी मित्र. पहिली गोष्ट म्हणजे तुमचं खताचं व्यवस्थापन जर असेल, केमिकलमध्ये, तर मला असं वाटतं रासायनिक केमिकलने मुळ्या ज्या खाली चालायच्यात त्या सगळ्या डॅमेज होऊन जातात.
हां, चोका बहुत.
त्याच्या चॉकअप होणं म्हणजे काय, त्याला असे गाठ तयार होतात, म्हणजे ती खालची ती मुळी डेव्हलप होत नाही.
हम्म. हम्म.
दुसरी गोष्ट, नेमेटोड येण्याचं अजून एक कारण आहे, तुमची माती जर खडकाळ असेल किंवा मुरमाड असेल जास्त प्रमाणामध्ये तर मुळीला खाली जायला जागाच नाही सापडत.
हम्म. हम्म.
मग ज्यावेळेस तुम्ही वरून पोषण देताय किंवा वरून जे ताकद देताय खताची, झाडाला तर पूर्ण ताकद भेटते, मुळीला पण ताकद भेटते, पण ती खाली डेव्हलप व्हायला जाते का?
नाही.
नाही जात. मग ती मुळी कुठेतरी थांबून घेते.
हम्म.
थांबून घेते म्हणजे काय होतं, तिला ते गाठ तयार होतं. गाठ तयार म्हणजे काय, निमेटोड, म्हणजे तिला जी अन्नद्रव्याची जी कमतरता आहे ती पूर्ण भासून जाते. सांगायचं तात्पर्य काय, मग आम्ही खाली बेसल डोसला का बरं भूमी अमृत खत टाकायला येतो, कारण की ते ऑर्गॅनिक मॅन्युअर मध्ये आहे आणि पांढरी मुळी वाढायचं फास्ट मध्ये काम करतो. हेच मी शेतकऱ्यांना या माध्यमातून सांगूया. पण आता सेटिंग झाल्यानंतर त्यांनी आपलं मॅजिक सायझर वापरले, आपल्यालाच आपण रिझल्ट विचारूया. आप्पा मला काय म्हटले होते आता आप्पा सांगतील. आप्पा, ज्यावेळेस मॅजिक सायझर तुम्हाला दिलं, किती दिलं होतं आपण?
5 लिटर.
500.
किती?
5.
5 लिटर दिलं होतं. बर बर. त्यावेळेस अशी सेटिंग कशी होती तुमची?
कमी बारीक साईज होती.
बर
आता त्या टाकल्यापासून जरा आम्हाला चांगली साईज,
बर. तुम्हाला फरक काय हे झाला?
कलर मध्ये फरक झाला, साईज मध्ये फरक झाला.
अच्छा, आमच्या व्हिडिओमध्ये सांगा तिकडे बघून त्या शेतकऱ्यांना, कारण की हजारो शेतकरी पाहतात. म्हणजे तुम्हाला फरक मॅजिक सायझर तुम्हाला दिलं तर तुम्ही त्याचं कसं सोडलं ते शेतकऱ्यांना सांगा.
याच्यावर
ठिबकद्वारे.
हा, ड्रीपद्वारे सोडलं, पण
ठिबकद्वारे सोडलं.
हम्म.
त्याच्यामध्ये काही ऍडिशनल काही घेतलं का?
नाही.
नाही नाही, हा दही होतं,
नाही, त्याच्यामध्ये अजून काही घेतलं का दुसरं?
हा, गुळ आणि ते
गुळ आणि दही टाकेल अर्धा लिटर.
दही किती घेतलं? अर्धा लिटर दही.
हा, गुळ
गुळ किती घेतलं?
2 किलो.
2 किलो सांगितलं.
2 किलो गुळ घेतला होता. त्याच्यानंतर सोडल्यानंतर तुम्हाला किती दिवसांनी मॅजिक सायझरचा फरक हे झाला?
4 ते 5 दिवसामध्ये आम्हाला फरक जाणवला त्याचा.
शेतकरी मित्र, हे खरोखर खूप आनंदाची गोष्ट आहे. आप्पा म्हणजे आमच्या ऑफिसच्या शेजारीच राहतात. आप्पाने माझे आमचे मित्र आहेत, सरांचं काय नाव आहे?
फाळके सर.
फाळके साहेबांनी. फाळके साहेब म्हणे आप्पाचा पण बाग आहे, तुम्ही आप्पाला डेमो द्या. आणि आपण आप्पाचा आमचा दररोज बैठक वगैरे होत असते, तर आप्पाला म्हटलं तुम्ही मला एकदा बाग दाखवा. तर पाठीमागच्या वेळेस त्यांचा मी व्हिडिओ पण घेतला होता का, खूप छोट्या प्रमाणात साईज होती, साईजच नव्हती. बरोबर आप्पा?
हा
नाही, साईज नव्हती.
तुम्ही पण होते, बरोबर?
हा,
तुमचा जेजूरकर साहेब पण ह्या आस्तगाव भागामधील प्रगतीशील शेतकरी, त्यांचा पण तुमचा पण अभिप्राय सांगा, तर कारण की हा जो प्राय अभिप्राय हजारो लाखो शेतकऱ्या म्हणून जातो, कारण की आम्ही सांगण्यात आणि तुम्ही स्वतः वापरण्यात भरपूर असा काय
हो,
नाही, पण आता फरक आहे जे नाही ऍक्च्युली.
फरक.
तुम्ही पण होते त्या दिवशी?
हा मग,
हा होते ना, हे पण होते होते ना,
होते ना, बरोबर.
हा मी होतो ना.
होते. हा हा
मग त्या दिवशी ही साईज होती,
नाही नाही, त्या दिवशी ही साईज होती बारीक.
अशी
ही छोटी बारीक साईज होती आणि कलर सगळ्यात मोठा कलर पण नव्हता.
हा, कलर नव्हता.
कलर, हा कलर नव्हता. हा हा.
म्हणजे मॅजिक सायझरचे हे फायदे शेतकरी मित्र. अजून काय सांगताय आप्पा, म्हणजे तुम्हाला अजून काय जे सुरुवातीला सोडल्यानंतर तुम्हाला 5-6 दिवसांनी फरक पडला, म्हणजे पाठीमागच्या वेळेस अनुभव आणि हा अनुभव तुम्ही काय सांगशाल?
पाठीमाग आमची फळाची साईज झालेली नव्हती, त्यामुळं आम्ही बरंच तोट्यात गेलो.
हा,
पण आता चालू वर्षी आम्हाला हे तुमचं हे मिळाल्यानंतर
मार्गदर्शन हा.
हा
मार्गदर्शन मिळाल्यानंतर आमच्या याच्यामध्ये पिकामध्येही फरक झाला, साईजमध्ये थोडा फरक झाला, त्याच्यानंतर उत्पन्नातही फरक होईल अशी आमची अपेक्षा आहे.
हम्म, हम्म, हम्म. आणि देवाच्या कृपेने तुम्हाला पुढे भाव बी चांगला मिळो हे सगळ्याच्या
देवाच्या कृपेने.
हा, नाही, सगळ्यात महत्वाचं मी सरांना आपल्याला मी तेच सांगाल का पुढच्या वर्षी मी तुम्हाला बेसल डोसला पण आपलं खत वगैरे देणार आहे.
आशीर्वादाने तुमचे 2 रुपये हो.
हम्म, हम्म.
त्याचं व्यवस्थापन यासाठी करा आपा का झाड जगलं पाहिजे. झाडाला खाली ज्यावेळेस आपण केमिकल देऊ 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 पूर्ण जमिनीत कसंच नाही राहिलं साहेब,
वीक होऊन जाते.
हम्म, हम्म.
हा, वीक होऊन.
मी तुम्हाला सांगतो. आणि आपलं खत आणि लिक्विडच तेच काम करते का सेंद्रिय कर्ब कसा वाढल आणि जमिनीत झाडामध्ये ताकद कशी भेटेल. ज्यावेळेस झाडात ताकद भेटते साहेब, लोक म्हणतात का फुगवणीसाठी तुम्ही वरून स्प्रे मारा किंवा अजून काही द्या, याचा काहीच हे नाही सर.
हम्म,
तुम्ही जेवढा जमिनीला ताकद देता खालून तेवढं झाडाला स्टोरेज तयार होतं आणि मग ऑर्गॅनिककडे वळण्याचा कलच आहे.
हम्म, हम्म.
आणि जसं लोक म्हणतात ना निमेटोड निमेटोड, आपली जमीन एवढी सुंदर आहे तुम्हाला सांगतो का हिचं जी पांढरी मुळी ही करायची ही खूप कामच नाही, मग पांढरी मुळी चालली पाहिजे.
स्टॉप व्हायचं कामच नाही ते काही. हा हा.
म्हणजे मी ह्या